स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत किरण मगरे यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीच्या संपर्क कार्यालय चाळीसगाव फाटा येथे मालेगावमधील हजारो युवकांचा पक्ष प्रवेश संपन्न झाला. सामाजिक बांधिलकी जपत समाजासाठी कार्य करणाऱ्या किरण भाऊंना आमचे कायम समर्थन राहील, असे या युवकांनी सांगितले. तसेच किरण भाऊ, तुम्ही स्वतः विधानसभेच्या रिंगणात उतरा, अशा अपेक्षा या युवकांनी व्यक्त केल्या. यावेळी झोडगे, मालेगाव, दाभाडी, पिंपळगाव, दहिदी, सायने, राजमाणे, जलकू, टोकडे, कंधाणे, डोंगराळ, नागझिरी, पलासदरे, साजवळ, अजोंदे, दाभाडी गावातील बहुसंख्य युवक उपस्थित होते.
तो पूरी कायनात उसको मिलाने में लग जाएगी. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्या, आता आले ऍक्शन. ऍक्शन कशी दाखवायची? एखाद्या माणसाने, एखाद्या पदाधिकाऱ्याने जर आपलं काम नाही केलं तर तिथं रस्त्यावर बसण्याची ताकद आपल्यात पाहिजे आणि आपलं काम झालं पाहिजे, एवढी ताकद, एवढं बळ आपल्यात पाहिजे. आपण ज्यावेळेस रस्त्यावर बसू त्यावेळेस तो पदाधिकारी तिथं आला पाहिजे, एवढी ताकद तुमच्यात पाहिजे आणि तुमच्यात आहे, फक्त आजमावा स्वतःला. काही काही लोकांनी लग्न केलेत, पोरं पैदा केलेत आणि संपलं, हेच आयुष्य.
आई बाप जन्म देतात, पण नाव आपल्याला कमावं लागतं, एवढं लक्षात घ्या. आणि नाव कसं पाहिजे? ब्रँड. कसं पाहिजे? ब्रँड. आपण सगळे इज्जतदार आई बापांचे इज्जतदार पोरं आहोत, पण जेव्हा रस्त्यावर उतरलो योगानो, एखाद्या मित्राला कोणीतरी मारलं तर आपण कुठे जातो? चल रे, येऊ दे, कोण तो पाहूत. काय करतात आपण? कोण तो पाहूत. जर आपण आपला मित्रासाठी जर एवढे करू शकतो राजा असो, तर आपला देशसाठी आपण काय केलं पाहिजे? कारण आपला मित्र संकटात नाही छे, आपला देश संकटात छे. काय छे? आपला मित्र संकटात नाही छे, त्यांना परिवार संकटात नाही छे, आपला देश संकटात छे, एवढं लक्षात घ्या. राजकारण म्हणजे काय खेळ छे? कोणी म्हणस यांनाकडे एवढा पैसा शेतस, एवढ्या गाड्या शेतस, एवढा माणसं शेतस, मग आमनाकडे काय शे? आमनाकडे बी लय पैसा शेतस, आमनाकडे बी लय माणसं शेतस. अरे बाबा, त्यांनाकडे ज्या माणसं होते ते आम्हीच होतो, आम्ही निघून होता ते. त्यासनाकडे त्या माणसं होते त्या कोणा होतात? आपण होतो ना. आपले आपला महापुरुषासनं स्वप्न पुरा करणं शेतस. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पकड जाती घेऊन हा स्वराज्य निर्माण केला. असाच केला? म्हातारे लोक होते का त्याच्यामध्ये? तरुण तडफदार.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे. रंग चढू दे, ही झिंग चढू दे, ओ सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.